अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. मी जो आज उपाय सांगणार आहे ह्या उपायाने तुमच्या पैशाची तिजोरी भरून जाईल, इतका पैसा तुमच्याकडे येईल. पण यासाठी तुम्हाला कष्ट, काम, मेहनत करावी लागेल. बघा, आपण नोकरी करतो, प्रमोशन मिळतं, पगार वाढतो, आलेला पगार आपला घरामध्ये टिकत नाही. आज लाख रुपये आले, दुसऱ्या दिवशी असेच कशाला तरी खर्च होतात. व्यवसाय आहे, व्यवसाय वाढत नाही आहे, तो वाढेल आणि त्यातून तुम्हाला इन्कम म्हणजे पैसा यायला सुरू होईल. पैसा तुमचा वाढेल, पैशाला पैसा जोडला जाईल, आलेली लक्ष्मी स्थिर राहील. काय होतं आपल्या घरामध्ये, आपल्याला लाख रुपये पगार असतो, आज पगार होतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये काहीतरी कारण निघतं आणि तो पैसा निघून जातो. ह्यासाठी हा पैसा न निघून जाण्यासाठी, पैसा वाढण्यासाठी, पैशानं तिजोरी भरण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे. हा मी जो उपाय सांगणार आहे हा ज्योतिषशास्त्रानुसार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुमच्या घरामध्ये भरभरून पैसा येईल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये पाणी भरेल, अखंड लक्ष्मी राहील, तुमच्या घरामध्ये तिजोरीनं पैशानं तिजोरी भरली जाईल. हा उपाय अगदी प्रामाणिक आणि जसा सांगितला आहे तसा करा. साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलं आहे ते बघा आणि आत्ताही मी सांगणार आहे. उपाय काय करायचा बघा, साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे आणि कमी खर्चात. आपण काय करतो, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, पगार वाढ झाले आहे, कर्ज होतं आहे, पैसे आलेले काही ना काही कारणानं खर्च होतात. त्यावेळेला एखाद्या गुरुजीकडे जातो, कुंडली दाखवतो, घरातल्या अडचणी सांगतो आणि ते परत आपल्याला हजारो रुपये खर्च करून उपाय सांगतात. म्हणजे अजून आपले पैसे खर्च होतात, म्हणजे आलेले पैसे स्थिरच राहत नाहीत. पण मी जे उपाय सांगते ते कमी खर्चातले आणि घरातल्या घरच्या वस्तूपासून उपाय करायचे. काय साहित्य आहे बघा, 4 गोमती चक्र, 4 खारीक, 4 बदाम बी, जे वरती कवच असतं ते सोललेल्या बदाम बिया, 4 पिवळ्या कवड्या, अखंड चिमूटभर तांदूळ आणि चांदीचा एक तुकडा. आता ह्याला किती पैसे लागणार आहेत? चांदीचा तुकडा 200 रुपये, 100 रुपये, गोमती चक्र आणि पिवळ्या कवड्या, बदाम खारीक, सगळं टोटल जर तुम्ही खर्च बघितला तर 200 ते 300 रुपये होईल, जास्तीत जास्त 500 रुपये. पण तुम्ही एखाद्या गुरुजीकडे अडचण सांगायला गेला तर 20-20 आणि 30-30 हजार रुपये खर्च करून तुम्हाला ते उपाय सांगत असतात.
<coughs> मी जो उपाय सांगितला तो तो 400 ते 500 रुपयेपर्यंत आहे. ह्या सगळ्या वस्तू तुम्ही घ्यायच्या, एक सुती पांढरं कापड घ्यायचं, त्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू बांधायच्या आणि हातामध्ये उजव्या धरायचं, आपल्या उजव्या हातामध्ये ती पुरचुंडी धरायची, 11 वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे दागिने ठेवता त्या ठिकाणी ही पुरचुंडी ठेवायची. ते ठेवल्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होईल, आलेली लक्ष्मी स्थिर राहील. तुम्ही जे जे कामं कराल, व्यवसाय करत असाल त्यात फायदा होऊन पैसे वाढतील, नोकरी करत असाल प्रमोशन होऊन पैसा वाढेल, तुम्हाला चांगला पगार मिळेल, हे निश्चित होईल. तर हा छोटासा जो वाटणारा उपाय आहे तो अगदी खात्रीशीर उपाय, हा ज्योतिषशास्त्रानुसार आहे. तुम्ही नक्की उपाय करा आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. माझा व्हिडिओ जो कोणी नवीन बघत असेल त्यांनी नक्की म्हणजे नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा डेली व्लॉगचा व्हिडिओ चालू केलेला आहे, सीमंतिनी गरुड. ह्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचं प्रेम प्रोत्साहन आम्हा दोघींना पण आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आम्ही दोघीही खूप खूप आभारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हरतालिकेचा उपवास आणि गणेश चतुर्थीला तुम्हा सगळ्यांना आम्हा दोघींकडून खूप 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 शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे. श्री स्वामी समर्थ.